अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक, अनादिकालचे पूजनीय दैवत, भक्तांचा आधार श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तात्रेय देवतेचे स्वरूप, दत्तावतार, दत्त संप्रदाय आणि दत्तात्रेयांचे महात्म्य याविषयी अगदी थोडक्यात आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा नामघोष केल्यानंतर डोळ्यासमोर साक्षात दत्तमूर्ती उभी राहते. दत्त किंवा दत्तात्रेय देवता याविषयी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. दत्तात्रेयांना अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक असून ही देवता अनादिकालापासून पूजनीय असल्याचे म्हटले जाते. अगदी महानुभाव पंथाच्या लीळाचरित्र या ग्रंथातही दत्त महात्म्य वर्णिले आहे. त्यानंतर आत्तापर्यंतच्या काळात दत्तात्रेय देवता, दत्तात्रेय देवतांचा अवतार, दत्तस्वरूप याविषयी माहितीपूर्ण विवेचन आढळते. दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तात्रेय देवतेचे स्वरूप, दत्तावतार, दत्त संप्रदाय आणि दत्तात्रेयांच्या महात्म्य याविषयी अगदी थोडक्यात आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्मानंदाकडे घेऊन जाणारा ओंकार ज्याच्याबद्दल बोलतो, जो जगाच्या उत्पत्ती, स्थिती, लय या चक्रातून सुटका करून घेण्यासाठी भक्तांच्या बुद्धीला प्रेरक आहे, तोच एकमात्र देव भक्तांचा सच्चिदानंद सुखाशी एकी घडविणारा दत्त आहे. हा जन्मरहित निराकार आहे. भक्तांच्या इच्छा मात्रे साकार होतो. हा अखंड निराकार आत्मस्वरूप आहे. भक्तांचा आधार आणि भक्तांनी जाणला जातो, असे दत्तात्रेयांचे वर्णन वासुदेवानंद सरस्वती यांनी केले आहे. भक्तांच्या इच्छा मात्र साकार होतो. हा अखंड निराकार आत्मस्वरूप आहे. भक्तांचा आधार आहे आणि भक्तीने जाणला जातो. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रेय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. इसवी सनापूर्वी हजारो वर्षापूर्वी श्री दत्त अवताराचे चिरंतन अस्तित्व आहे असे मानले जाते. या कालावधीमध्ये श्री दत्त संप्रदायामध्ये अनेक पंथ आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. यातील सर्व परंपरांमध्ये श्री दत्तात्रेय हे मुख्य दैवत, उपास्य दैवत, सद्गुरू, सिद्धिदाता, अष्टांग योग मार्गदर्शक आहेत.
संपूर्ण विश्वाचे गुरु श्री दत्तात्रेय. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती आणि स्थिती, लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. तसेच तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वांची अनुभूती जो करून देतो तो गुरु. अशा गुरूंचाही जो गुरु तो श्री दत्तगुरू. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केले गेले आहे. गुरु हा कैवल्याची मूर्ती, मूर्तिमंत ज्ञान आणि सच्चिदानंद रूप असतो. श्री दत्त संप्रदायामध्ये त्यागाला सर्वोच्च प्राधान्य आहे. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन, सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेतो. परमात्म्याच्या आत्म्याशी असलेले एकत्व, अविनाशी गुरुतत्व आणि अपरोक्ष अनुभूती हे दत्त संप्रदायाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. ऐहिक आणि पारमार्थिक सर्व प्रकारच्या प्रगतीसाठी उपास्य दैवत आणि नित्य अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय अवतार हा आहे. दत्त संप्रदाय हा सर्वात प्राचीन, लोकाभिमुख, समन्वयात्मक आणि सर्वांना समजावून घेणारा असा संप्रदाय आहे. नवनवीन संतांमुळे नित्यनूतन आणि प्रवाही राहिला आहे. दत्त संप्रदाय सर्वांना जवळचा वाटतो, कारण यात प्रपंच, परमार्थ आणि मुक्तीचा यथायोग्य मेळ घातला गेला आहे. दत्त संप्रदाय शैव, वैष्णव याचबरोबर शाक्त, गाणपत्य इत्यादी सर्व पंथांना जवळचा आहे. वारकरी पंथातही दत्तात्रेय अवताराला अतिशय मान आहे. एकमुखी दत्त आणि त्रिमुखी दत्त. मध्ययुगीन कालखंडाच्या 14व्या शतकात भगवान श्री दत्तात्रेयांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आणि द्वितीय अवतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज या दोन्ही युगप्रवर्तक महानुभावांनी महाराष्ट्र तथा कर्नाटक प्रांतात दत्तोपासनेचा प्रचार प्रसार केला. त्यापूर्वी म्हणजे 12व्या शतकात महानुभाव संप्रदायाचा आविर्भाव झाला. हा संप्रदाय केवळ दत्तप्रणीतच नव्हे, तर या संप्रदायाचे आदिगुरू भगवान श्री दत्तात्रेय हेच आहेत. महानुभाव संप्रदायापूर्वी अनेक शतकांच्या आधी नाथ संप्रदाय निर्माण झाला. हा संप्रदाय भगवान श्री दत्तात्रेयांनाच आदिगुरू मानतो. आजच्या घडीला सर्वत्र आढळणारी दत्तमूर्ती त्रिमुखी आहे. उपनिषद, पुराणे व महाभारत पाहिले तर त्या सर्व वर्णनात दत्तात्रेय त्रिमुखी नसून एकमुखीच आहेत. इतकेच नव्हे, तर प्राचीन मूर्तिविज्ञानातही दत्तात्रेय एकमुखीच आहेत असे म्हटले जाते. तसेच पुढे 13व्या शतकापासून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती असे दत्तात्रेय स्वरूप आहे. अनेक साक्षात्कारी दत्तभक्तांना दत्तात्रेयांचे दर्शन एकमुखीच झाले आहे.
थोर दत्तोपासक दासोपंतांचे उपास्य दैवत एकमुखी व षडभुज दत्तात्रेय आहेत. निरंजन रघुनाथ व त्यांचे गुरु रघुनाथ स्वामी यांना साक्षात्कार झाला तो एकमुखी षडभुज दत्तात्रेयांचा. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांनी एकमुखी व द्विभुज अशी दत्तमूर्ती पुरस्कारिली आहे असे सांगितले जाते. तर नाथ संप्रदायाने दत्तात्रेयांना तंत्रविद्येचे प्रवर्तक मानले आहे. नाथ संप्रदायातील अनेकांची गुरुपरंपरा आदिनाथ म्हणजेच शंकरापर्यंत जात असली तरी काही नाथांना शंकराच्या आदेशावरून दत्तात्रेयांनी उपदेश केल्याच्या कथा प्रचलित आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे की अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आणि अनादिकालाचे पूजनीय दैवत आणि भक्तांचा आधार श्री गुरुदेव दत्त आहेत. तर ह्या व्हिडिओचा हा आजचा पहिला भाग होता. याच व्हिडिओचा पुढचा दुसरा भाग ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि दत्तात्रेय हा अवतार सगळ्या मानव रूपाचा, मानवतेचा किंवा मनुष्य प्राण्याचा एक आधार आहे. जो भक्त श्री दत्तगुरूंचे भक्त आहेत त्यांचाही एक आधार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.